प्रहारने घेतला नितेश राणेंचा खरपूस समाचार. भाजप आमदार नितेश राणेंच्या वक्तव्याचा राज्यभर विरोध सुरू झाला आहे. पोलिसांबद्दल वादग्रस्त विधान करून पोलिसांचा अपमान नितेश राणे यांनी केला आहे. त्यांच्या विरोधात पोलीस मुख्यालय मार्गावर पोलिसांच्या समर्थनार्थ प्रहारने बॅनरबाजी करत नितेश राणेंना धुतले आहे. अजित कुलकर्णी आणि खालिद मणियार यांनी नितेश राणेंच्या विरोधात निषेध व्यक्त करत आंदोलन केले आहे.
मी एक फलक लावलेला आहे, पोलिसांच्या सन्मानार्थ प्रहार उतरले मैदानात आणि नितेश राणेचा जाहीर निषेध केलेला आहे. काय नेमकं कारण?
नितेश राणेंनी वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात घाणेरडेपणाने वल्गना करून पोलिसांच्या पत्नींना असू दे, पोलिसांच्या म्हणजे महिलांना असू दे, वेळोवेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आज त्याचा जाहीर निषेध करतो. मला सांगा, याची उंची किती, हा बोलतो किती, जेणेकरून मागच्या वेळेस सुद्धा म्हणलं की पोलीस प्रशासनाने फोटो काढतील, व्हिडिओ करतील ना, आपल्या बायकांना दाखवण्याशिवाय काय करतील. हिंदू असो, मुस्लिम असो, पोलिसांना कुठलाही जात धर्म नसतो. पोलीस हे कारवाई करतात म्हणजे करतात. आज पोलिसांच्या फौजफाट्यामुळे प्रत्येक मंत्री, संत्री, मुख्यमंत्री असतील, साधे आमदार खासदार सुद्धा पोलिसांचा फौजफाटा घेऊन फिरतात. आणि वेळोवेळी पोलिसांच्या बाबतीत ही जी अशी चुकीची वल्गना करायची, त्याच्या निषेध आंदोलन म्हणून आज प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमची सर्व टीम घेऊन त्यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. मला एक गोष्ट सांगा, जर या नितेश राणेंनी जर पोलिसांना बाजूला केलं तर याला वेळोवेळी प्रहार जनशक्ती पक्ष याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा की आज त्यांनी म्हटलेले आहे की हिंदू मुलींना जर तुम्ही चुकीचं हे केलं, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं पोलिसांकडे काहीही नसतं. मी सुद्धा धर्माने हिंदू आहेत. अनेक धर्माला एकत्र घेऊन आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष स्थापन केलेली आहे. इथं प्रहार जनशक्ती पक्षाचा कुठला धर्माचा किंवा ह्याचा विषय नसतो. जो अधिकारी, जो प्रशासकीय अधिकारी असू दे, जो कोणी असेल, जर त्याला टार्गेट करायचं असेल त्यांच्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या विरोधात बोलतो, ज्यांनी ती चुकीची भूमिका घेतली. आज नितेश राणेंनी पोलिसांच्या विरोधात वल्गना केलेली आहे. अरे भडव्या, मला तुला या माध्यमातून सांगायचंय, तुझी उंची किती, बोलतो किती, असं वेळोवेळी करून तो अनेक जाती धर्माच्या विरोधात पेटवापेटवी करून महाराष्ट्राचं राजकारण यांनी गढूळ केलेलं आहे. जर पोलिसांना, मला सांगा, पोलीस पत्नी असतील, पोलिसांच्या संघटना असतील, पोलीस बॉईज संघटना असतील, यांनी सुद्धा या मार्फत याचा निषेध केला पाहिजे. परत हा नितेश राणे पोलिसांच्या विरोधात बोलायला नाही पाहिजे. आम्ही पोलिसांच्या सन्मानार्थ आज इथे नितेश राणेचा आम्ही जे काही आहे निषेध म्हणून आंदोलन करत आहे. पोलीस आहे म्हणून तू आहे. हे जे आम्ही फोटो लावलेले आहेत, हे जे आहेत, हे सगळे आहे राजा वर्दीतला म्हणून सण साजरा होतो गर्दीतला. हे शहीद जे आहेत हे सगळे पोलीसच आहेत. हे भारतासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी शहीद झालेले आहेत. मग त्या पोलिसांबद्दल जर तुला चुकीचं वक्तव्य बोलायचं, भडव्या तुझी गाडी फोडल्याशिवाय राहणार नाही. तुला इथे सोलापुरात बंदी घालू आम्ही. तू कुठला जाती धर्माला न मध्ये घालता, पोलिसांना न घेता तुला यायचं असेल तर तू एकटा सोलापुरात येऊन दाखव. हे मी अजित कुलकर्णी असेल प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तुला चॅलेंज करतो. धन्यवाद.
तुम्ही नितेश राणेंच्या वक्तव्यावर आता अजित भाऊंनी खूप सडकून टीका केलेली आहे, खरपूस समाचार घेतलेला आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार. जसं आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये हे दोन नाऱ्याचे दोन पोरं महाराष्ट्र वातावरण पूर्ण दूषित करून टाकालेत. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, वारंवार पोलिसाबद्दल हा शब्द बोलणं, पोलीस अरे बाबा तुला तुझी हाईट किती, बोलतो किती कोंबडी चोर तू, हा पोलीस हाय म्हणून तू फिरताय सोलापुरात. फक्त 2 मिनिट पोलीस सरकू दे, 2 मिनिट का त्याने 10 मिनिट फिरू शकत नाही. तुम्हाला सांगतो, याला जे डोक्याला परिणाम जे झालाय, महाविकास आघाडी सरकार जेव्हा होती त्याविषयी त्या वडिलांना पोलिसांनी जेवणाच्या ताटावरून उचलून गेलंय. ते तेव्हापासून डोक्यात पोलिसाच्या विरोधात तिने डोक्यात बसून गेलंय. तुला सांगतो, जे पोलीस आहे म्हणून तू महाराष्ट्रामध्ये फिरतोय, यापुढे जर तो सोलापूरला जर यायचं असेल तर विचार कर. प्रहार सैनिक खंबीर आहे. तुला पूर्ण तुम्हाला एक पूर्ण सडेतोड उत्तर दिल्याशिवाय प्रहार संघटना राहणार नाही.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.